श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिनानिमित्त तारक मंत्राचे अकरा, एकवीस, एकशे आठ अनुष्ठान कसे करावे? तुम्ही ही सेवा, हा उपाय स्वतःसाठी करू शकतात, घरासाठी करू शकतात, घरातल्या इतर व्यक्तींसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला स्वामी प्रकट दिनानिमित्त या प्रभावी दिवसांमध्ये तारक मंत्राचे तुमच्या इच्छापूर्तीसाठी इच्छेनुसार तुम्ही अकरा दिवसांचे, एकवीस दिवसांचे, एकशे आठ दिवसांचे अनुष्ठान करू शकतात. आता हे अनुष्ठान कसं करायचं, तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं, सेवा कशी करायची, नियम कुठले असणार आहेत, ह्याच विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामी प्रकट दिन हा जवळ आलेला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे आणि या निमित्ताने आपण काही सेवा चालू केल्या असतील, जर का आपल्याला सेवा चालू करायच्या असतील किंवा आपले गंभीर प्रश्न असतील, अडचणी असतील, आपल्या काही इच्छा पूर्ण होत नसतील, घरात वाद, क्लेश, भांडणं होत असतील, नवरा व्यसनी असेल, मुलं ऐकत नसेल, तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करू शकतात. म्हणजेच तुम्हाला तारक मंत्राचे तीर्थ बनवायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत आणि हे तीर्थ तुम्हाला त्या आजारी बाधित व्यक्तीला द्यायचे आहे. तुम्ही हे तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्ही तुमच्या स्वतःसाठी देखील करू शकतात. जर का घरात काही दोष असतील त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. तुमचं घर भाड्याचं असू द्या किंवा स्वतःचं असू द्या, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. आता ही सेवा कधी चालू करायची तर पहा, गुरुवारपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकतात. ज्यांना गुरुवारी सेवा चालू करणं शक्य नाही तो ज्या दिवशी हा व्हिडिओ बघेल त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. आता स्वामी समर्थ प्रकट दिन झाला असला तरी देखील तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा करू शकतात. एखादा आजारी व्यक्ती असेल, काही करून त्याचा आजारपण दूर होत नसेल तरी देखील तुम्ही त्या आजारी व्यक्तीसाठी अनुष्ठान करून हे तीर्थ त्यांना प्यायला देऊ शकतात. बघा, तुम्हाला जर का तुमची समस्या जर का खूप मोठी असेल, अडचणी खूप असतील तर तुम्ही आवर्जून एकशे आठ दिवसांसाठी तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे आहे. जर का आपली समस्या मोठी असेल, आपल्या अडचणी मोठ्या असतील तर त्यासाठी आपल्याला सेवा देखील ही मोठ्या काळासाठी करणं गरजेचं आहे. आता सेवा करताना आपल्याला ही सेवा अतिशय मनापासनं पूर्ण श्रद्धेने, पुष-, पूर्ण विश्वासाने करायची आहे. मग मनात एक विचार चालू आहे, तुम्ही एकाला एक बोलत आहात, एकीकडे सेवा करत आहात, याचं तुम्हाला काहीच फळ मिळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही सेवा करत आहात किंवा सेवा नसताना देखील तुमचं मन हे शुद्ध असलं पाहिजे. इतरांबद्दल तुमच्या मनात चांगली भावना पाहिजे. कोणाहीबद्दल तुम्ही वाईट द्वेष, वाईट भावना किंवा वाईट विचार करता कामा नये, तरच तुम्ही केलेल्या ह्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे.
आता ही सेवा जर का तुम्हाला स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त करायची असेल, तुम्हाला अकरा दिवसांची सेवा करायची असेल तर ही सेवा तुम्ही एकवीस मार्चपासून सुरू करायची आहे. जर का तुम्हाला ही सेवा एकवीस दिवसांसाठी करायची असेल किंवा एकवीस वेळा करायची असेल तर तुम्ही अकरा दिवसामध्ये देखील ही सेवा एकवीस वेळा करू शकतात. मग ही सेवा तुम्हाला दिवसातनं दोन वेळा करावी लागेल. याचप्रमाणे अकरा दिवसात तुम तुमची ही एकवीस दिवसांची सेवा पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना एकशे आठ दिवसांची सेवा करायची आहे त्यांनी एकशे आठ दिवसांची सेवा या स्वामी समर्थ प्रकट दिनापासून चालू केली तरी चालणार आहे. मग तुम्हाला मधी ज्यावेळेस बाहेरगावी जावे लागणार आहे तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे. ज्यावेळेस तुम्हाला अडचणी असतील त्यावेळेस तुम्ही ते दिवस स्किप करायचे आहे किंवा घरात इतर व्यक्तींकडनं तुम्ही ही सेवा करून घेतली तरी चालेल आणि असे तुम्ही एकशे आठ दिवसांचे हे अनुष्ठान पूर्ण करू शकतात. आता सेवा करताना पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करणं अनिवार्य आहे. जर का तुम्ही इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही सेवा करत आहात ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. संकल्प कसा सोडायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. संकल्प तुम्हाला सेवा सुरू करण्याच्या पहिल्या दिवशी आणि एकदा सोडायचा असतो, पुन्हा पुन्हा संकल्प हा सोडला जात नाही. सेवा कशी करायची तर बघा, सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात असं काहीच नाही. तुम्ही तुमच्या कामानुसार, तुमच्या जॉबनुसार, तुमच्या घरातील गोष्टींनुसार तुम्ही सेवा करू शकतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही केव्हाही सेवा करू शकतात. सेवा जर का तुम्ही एखाद्या अडचणीसाठी करत असाल, इच्छापूर्तीसाठी करत असाल तर तुम्ही त्या सेवेमध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही ही सेवा एकाच वेळेला करणं गरजेचं आहे. तुम्ही जर का सकाळी सेवा करत असाल तर रोज तुम्ही सकाळी सेवा करा, दुपारी करत असाल तर दुपारीच करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळीच करा. फक्त ही सेवा तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करायची नाही. बारा ते साडेबारा हा वेळ सोडून तुम्ही अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत ही सेवा केव्हाही करू शकतात. आता नियम कोणते? ही सेवा करत असताना आपल्याला फारसे नियम पाळण्याची गरज नाही. फक्त जी कोणी सेवा करणार असाल त्या व्यक्तीने नॉनव्हेज खायचं नाही. तुम्ही घरात इतरांसाठी नॉनव्हेज बनवून देऊ शकतात. आपला गुरूंचा गुरुवार सोडून तुम्ही इतर दिवशी नॉनव्हेज बनवू शकतात. परंतु जी व्यक्ती सेवा करत असेल, जी व्यक्ती इच्छापूर्तीसाठी सेवा करत असेल तिने सेवा पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाही. बाकी इतर कोणतेही तुम्हाला नियम नाही. जर का तुम्हाला सुतक आलं तर तुम्हाला तेवढे दिवस सेवा करायची नाही. सुतक फिटल्यानंतर तुम्ही सेवा पूर्ण सुरू करू शकतात.
आता सेवा करण्यापूर्वी तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तुम्ही जी सेवा करत आहात ती सेवा तुमच्याकडनं पूर्ण होऊ दे. ज्या गोष्टीसाठी करत आहात ती इच्छा तुमची पूर्ण होत आहे, पूर्ण होणार आहे आणि पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींना करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही सेवेला बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीपुढे किंवा फोटोसमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला सेवेला बसायचं आहे. कुठलीही सेवा असू द्या, पूजा असू द्या, आपण ही पूजा सेवा अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायची आहे. तारक मंत्र, तारक या शब्दामध्येच तारणारा असा याचा अर्थ होतो, त्यामुळे ही सेवा अतिशय प्रभावी आहे. तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही जर का बनवत असाल तर अतिशय पवित्र असं हे तीर्थ आहे. याने तुम्हाला शंभर टक्के तुमच्या अडचणी दूर होणार आहेत, तुमच्या समस्या दूर होणार आहेत. परंतु आपल्या अडचणी दूर होण्यासाठी, या सेवेचं फळ मिळण्यासाठी आपले कर्म देखील हे चांगले असायला पाहिजे, तरच आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. आता सेवा कशी करायची पहा. सेवेला बसल्यानंतर धूप दीप प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपल्याला एका ग्लासामध्ये किंवा स्टीलच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या तांब्यावर किंवा या ग्लासावर आपल्याला हात ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आपण जो मंत्र म्हणतो आणि जो आपण उजवा हात या पाण्यावर ठेवतो, या तारक मंत्रामुळे हे तीर्थ हे पवित्र बनतात. हे तीर्थ अमृत समान बनतं आणि या तीर्थामध्ये एक प्रकारची शक्ती, एक प्रकारची ऊर्जा निर्माण होत असते. अकरा वेळा आपण हे तारक मंत्र म्हटल्यानंतर आपण ज्यांच्यासाठी ही सेवा करत आहोत त्यांना हे तीर्थ आपल्याला रोज प्यायला द्यायचं आहे. तुम्ही जर का आजारी व्यक्तीसाठी हे तीर्थ बनवत असाल तर तुम्हाला हे तीर्थ आजारी व्यक्तीसाठी द्यायचं आहे. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी हे तीर्थ बनवत असाल तर तुम्ही त्याच व्यक्तीला हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. जर का एखादी व्यक्ती देवाचं तीर्थ म्हणून पित नसेल तर तुम्ही जेवताना त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करून हे तीर्थ तुम्ही त्यांना प्यायला देऊ शकतात. त्याचप्रमाणे जर का हे तीर्थ तुम्ही घरातल्या दोषासाठी बनवत असाल तर तुम्हाला ही सेवा करून झाल्यानंतर हे तीर्थ तुम्हाला आंब्याच्या पानाने किंवा फुलाने घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि राहिलेलं तीर्थ तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. मग हे तीर्थ तुम्ही घरासाठी बनवत असाल तेव्हा कोणालाही प्यायला द्यायचं नाही. आणि जर का हे तीर्थ तुम्ही घरातील वाद, भांडणं, क्लेश यासाठी करत असाल, घरासाठी करत असाल तर हे तीर्थ तुम्ही घरातील सर्वांना प्यायला द्यायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा सेवेला बसाल त्या दिवशी तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांना मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे, सेवा सांगायची आहे, संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी स्तवन पठण करायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे.
अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. आपण जर का पूर्ण श्रद्धेने मनापासून केली, आपले कर्म चांगले ठेवले, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के याचे रिझल्ट बघायला भेटणार आहे. जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विस विसरू नका आणि असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.